दिनांक 16 सप्टेंबर रोजी जयेश वळवी या आदिवासी तरुणावर धारदार चाकूने वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान सुरत येथे त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी काल 24 सप्टेंबर बुधवार रोजी आदिवासी समाजासह संघटनांकडून मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चा सकाळी 12 वाजेच्या सुमारास नेहरू पुतळा येथून सुरू होत हाट दरवाजा, महाराष्ट्र व्यायामशाळा, सोनार कुंड, जळका बाजार, बाबासाहेब आंबेडकर चौक, नवापूर चौफुली या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचला. याच दरम्यान मृत जयेश वळवी यांच्या घराजवळ सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून कायदा व सुव्यवस्था दृष्टीने आधीच खबरदारी घेत शहरात प्रवेश करणाऱ्या रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली होती. या मोर्चात सुमारे 20,000 मोर्चेकरी सहभागी झाले होते. जिल्हाधिकाऱ्यालयात संशयित आरोपींना कठोर शासन देण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत जयेश वळवी यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या संशयितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जयेश वळवींच्या कुटुंबाकडून शिष्टमंडळ यांच्या वतीने करण्यात आली. दरम्यान मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात गेट उघडून आत घुसले आणि आरोपींना फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणाबाजी करू लागले. मृत जयेश वळवी यांच्या कुटुंबाकडून व आदिवासी संघटनेच्या पदाधिकारी यांच्याकडून आक्रमक झालेल्या मोर्चेकऱ्यांना शांततेचे आवाहन करण्यात येत असताना काही उपद्रव्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात उभ्या असलेल्या दुचाकी, चारचाकी काही वाहनांची तोडफोड करण्यास सुरुवात करण्यात आली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयालगत असलेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या परिसरात उभ्या असणाऱ्या शासकीय वाहनांची तोडफोड करून नुकसान करण्यात आले, तर काही वाहनांचा जाळपोळ देखील करण्यात आला. उपद्रवीकडून वाहनांची तोडफोड करण्यात येत असताना परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या व सौम्य लाठीचार्ज करण्यात आले. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न होत असतानाच जमावाकडून झालेल्या दंगेफेकीत काही पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते देखील जखमी झाले आहेत. जखमींना तत्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान नंदुरबार शहरात शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आहे. नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तत्काळ नंदुरबार गाठून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. तसेच नागरिकांना शांतता राखण्याचे व अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. CRIME FIRसाठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.